नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर, अपारापेठ, शिवणी जलदरा या परिसरात अवैधरित्या उत्खनन व अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या विरुद्ध इस्लापूर पोलिसांनी दंडात्मक कारवाई करण्याची मोहीम नुकतीच हाती घेतली असता अपारापेठ परिसरातील एका नाल्यातून अवैधरित्या रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरची माहिती इस्लापूर पोलिसांना मिळताच पोलिसांनी सदरील ट्रॅक्टर पकडून यातील एक मोटरसायकल जप्त करत एका विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेलंगणा राज्यालगत असलेल्या अपारापेठच्या एका नाल्यातून चोरट्या मार्गाने अवैध रेतीची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती इस्लापूर पोलिसांना मिळताच इस्लापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन 12 एप्रिलच्या रात्रीला नाल्याच्या काठाने सदरील ट्रॅक्टरचा शोध घेतला असता रेती भरून असलेला ट्रॅक्टर क्रमांक TS 22 T 1348 या ट्रॅक्टरला मुद्देमालासह पकडण्यात आले. तर या ट्रॅक्टरची रेखी करणारी मोटरसायकल क्रमांक AP 15 BF 2587 ही मोटरसायकल व सदरील ट्रॅक्टरचा मालक यांना ताब्यात घेऊन सर्व मुद्देमालासह इस्लापूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या प्रकरणी ट्रॅक्टर मालक लक्ष्मण नारायण कंडे ललू यांच्या विरुद्ध इस्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर सोडून पसार झाल्याने हे रेतीने भरलेले ट्रॅक्टर नाल्यातून ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी स्वतः ट्रॅक्टर चालवून इस्लापूर येथे आणण्यात आले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले, police constable Omprakash Didewar, police constable Shubham Kamble, Malakjam Tanda व गावचे दोन्ही पोलीस पाटील उपस्थित होते. अवैधरित्या वाळूची वाहतूक व तस्करी करणाऱ्या विरुद्ध कारवाईची मोहीम हाती घेतली असता जवळपास एका महिन्यात अवैधरित्या वाळूची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई करून 13,40,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी दिली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.